Mumbai ट्रॅफिक पोलिसांच्या घोटाळ्यासंदर्भातील याचिकेत जनहित याचिकेमध्ये त्याचं रूपांतर करा असे आदेश याचिकाकर्त्यांना हायकोर्टानं दिलेले आहेत. अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, याचिकेवरनं आज कोर्टात नेमकं काय झालंय, कोर्टानं काय सूचना केल्यात?
ज्ञानदा, हा विषय अतिशय मोठा आहे आणि याचं गांभीर्य लक्षात घेऊन आता ही जी याचिका आहे त्याचं जनहित याचिकेत रूपांतर करण्यात यावं असे निर्देश हायकोर्टाने दिलेले आहेत. ट्रॅफिक कॉन्स्टेबल सुनील टोके यांनी आपलंच Mumbai ट्रॅफिक विभागाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आहे, ज्यात त्यांनी Mumbai पोलिसांचं कसं ट्रॅफिक लागेबांधे आहेत आणि भ्रष्टाचाराचं पूर्ण रेटकार्ड त्यांनी कोर्टापुढे मांडलंय. आणि इतकंच नव्हे तर एका साध्या कॉन्स्टेबल पासून कमिशनर पर्यंत कसे प्रत्येकाला त्यांचे जे शेअर असतो त्या भ्रष्टाचारातला तो मिळतो, हे टोके यांनी असे गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामुळे हायकोर्टाने आज राज्य सरकारला विचारणा केली की या संदर्भात ठोस आणि कडक उपाययोजना करण्याची गरज आहे. जर याचिका होते आणि जर तुमच्याच विभागातला एक ट्रॅफिक पोलीस जो स्वतः पोलिसांच्या सेवेत कार्यरत आहे त्याचे जर असे गंभीर आरोप असतील तर कुठेतरी त्याची दखल घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा विषय याचिकेपुरता मर्यादित न ठेवता त्याचं जनहित याचिकेत रूपांतर करावं असे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. त्यामुळे आता येत्या दोन आठवड्यात या जनहित याचिकेवरची सुनावणी जी आहे ती हायकोर्टात सुरू होईल. ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.